आले आले.
ते माहिती नाही, फक्त इकडे गेला एवढं माहिती आहे.
तुम्ही इकडं. नाही, मी ना वरून बघितलं का आता ते इथवर
इथं आहे का? इथं जागेवर खाली आहे.
इथं का
हा.
इथून जागेवर खाली. ये बा, लाईट लावली का लाईट?
कुठे?
हे ना, हे बोलते ना, इथं उतरलं म्हणजे इकडे द्यायचं जागा नाही, इकडे नाही गेलं फक्त आता हा हे सगळं काढावं लागणार आहे.
काही काढायचं का अजून?
आम्हाला गरीब
पेटी
पेटी खाली
अरे, हात लागला काय मग त्याचा?
कुठे आहे?
त्याचा आहे होते वाचला.
आहे ना.
आहे आहे.
कुठे आहे?
त्याच्या खालीच आहे.
पेटी खाली.
कशाच्या?
पेटीच्या.
हो, थांबा दाखव.
पेटी पलटी करा ना.
थांबा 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 थांबा.
ये बा, ये बा, इकडून पा.
हा थांबा.
ओके.
हा आहे आहे इकडे.
कुठं?
मी म्हणलो मग तिथं हल्लं होतं.
होय, हे बघ, पेटी खालीच आहे. नाही
दरवाजा मागे.
मोठा आहे का?
बऱ्यापैकी. नाव सांगा रे तुमचं मला.
काय?
नाग आहे, नाग आहे, नाग.
हा?
नाग 100%.
नागच.
कविता, तुमचं नाव सांगा मला, नाव.
हा, नाग. बाळासाहेब भिकाजी जगणार.
आहे.
बाळासाहेब, बाळासाहेब भिकाजी जगनर ना.
जगणार. बाळासाहेब भिकाजी जगणार.
या ठिकाणी आलो आपण बाळासाहेब भिकाजी जगनर यांच्या वस्तीवरती. आंबोरेमध्ये हा भाग मोडतो आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की त्यांच्या राहत्या घरामध्ये या ठिकाणी बघा असं जे बॅग आहे, काही डबे वगैरे ठेवले होते आणि त्यांनी सांगितलं की ते एक साप आहे, पण त्यांना तो माहिती नव्हतं कोणता आहे. तर इथं पेटी बाजूला करत असताना त्यांच्यापैकी उपस्थित जे होते त्यांना दिसला आणि या पेटीखाली विषारी वर्गामधला तो साप आहे, नाग आहे, की ज्याला इंडियन स्पेक्टेकल cobra या नावाने ओळखलं जातं. मराठीमध्ये नाग, परंतु cobra म्हटल्यानंतर आपल्याला जे जास्त मोठं वाटतं. तर या पेटीखाली तो थांबलेला आहे. इथे धान्याच्या गोण्या आहेत, मुरघास आहे, समोर पाहिले की तारा टाकलेले आहेत, उंदीर भरपूर असतात आणि अशा प्रकारे पावसाळी वातावरणामध्ये कधी कधी साप घरामध्ये येऊ शकतात. सापांना माहिती नसतं की आपल्याला कुठे राहायचं, फक्त एक सुरक्षित म्हणून त्या ठिकाणी ते येत असतात. त्या पेटीखाली नाग आहे, मध्यम आकाराचा तो नाग आहे. नाग मात्र विषारी वर्गामधला साप आहे, इतर सापांसारखे त्या ठिकाणी ते धावपळ करताना दिसत नाही, शांत राहतात आणि शांत राहून त्याच्यासमोर जर कोणी जायचा प्रयत्न केला तर मात्र ते आपल्यावरती अगदी वेगाने आक्रमण करू शकतात. तर पेटीखाली जो विषारी वर्गामधला नाग आहे त्याला आपण सुरक्षितपणे ताब्यात घेऊ आणि नंतर सरळ सोडून देऊ. पण ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघणार आहे असं व्हिडिओ बघून मात्र कोणी सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही.
तुम्ही कळते का?
तिकडे
हा ते जा बरं का, ते करता का मग आपण निवांत खाऊ.
तो पेटी खाली कपक्यान सापडल्या मला, पेट्या उचलता उचलता पेटी खाली होता.
ते नाही का आमच्या ते
राईट पाहिला होता बरं मागे म्हणलो होतो वर गेला.
समोर तुम्हाला दिसतंय त्यांनी काहीतरी खाल्लं आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दिसतंय की त्याच्या समोर जाण्याचा प्रयत्न जर केला तर ते पळण्याचा प्रयत्न करतात.
तो काय
आणि समोर तुम्हाला दिसतंय,
लहान आहे पण कसं काय वारणार नाही.
घेतो ना
किल्ल्याला आधी आता लोक.
तिथून सारखं मला तिकडे यायचंय.
हा
हो पुढून या, पुढून अण्णा, पुढून या, पुढून मोठा.
तिकडून
अरे बाप.
दरवाजा उघडा. छोटावाला आहे.
सीमा, ए सीमा, थोडे उघडे करा.
आले का सर? बेकरीवाले का? छोटीवाली पण दिसायला नाही नाराज दिसते.
सीमा, यो मोठी फणी त्याला. आणि मग मी जेव्हा धक्का लावला त्याला ते माझ फिरलं का माझ्यावरच झाला.
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
ते आहे.
ए तोच का पाहिला आपण?
हा, नागच आहे.
तोच आहे नाग.
नागच आहे.
त्या वाय वाय का प्युअर आहे बा. मला सेम.
मग
मोबाईल मोबाईल.
तो कुठं राहणार आहे? त्यांच्या ताब्यात एकदा गेलं म्हणे ते आम्हाला माहित राहत.
ते दिवशी होता का याचा डबल होता?
काय चालेल, मोठं आहे चांगलं पिल्लू काय
त्याला बोलव त्याला.
समोर तुम्हाला दिसतंय इथे की आजूबाजूला भरपूर पब्लिक आहे
एवढा भयानक पोज देतोय ना का त्याला लिमिट नाही.
काटक्यात.
आणि बरेचसे त्याच्या समोर असल्यामुळे समोर नागाचं कॉन्सन्ट्रेशन त्याने एकाच ठिकाणी केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस विषारी साप असे एका जागेवरती बसतात किंवा त्यात नाग असेल फणा काढून जर बसले तर 78 तासापर्यंत ते फणा काढून बसू पण शकतात. तर समोर तुम्हाला इथे दिसतंय की याला आपण शांतपणे किटचा वापर करून घेऊ ताब्यात, नंतर सरळ सोडून देऊ. पण पुन्हा एकदा नमूद करतो की व्हिडिओ बघून मात्र कोणी सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही आहे. हा विषारी वर्गामधला साप आहे आणि मागच्या बाजूला स्पेक्ट्रल मार्क तुम्हाला त्या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय.
तर काहींच्या मागे स्पेक्टल मारा असतो, काहींच्या मागे नसतो. ते डिझाईन त्याचं. आणि त्याच्या पोटामध्ये जो त्यांनी उंदीर घेतला आहे तो आता त्याच्या निम्म्या भागापर्यंत तो व्यवस्थित गेलेला आहे.
हा, पकडला त्यांनी. नाग
आणि शिकारीसाठीच अशा प्रकारचे साप कधी कधी येऊ शकतात.
नाग cobra.
आवाज कसा करतोय ते?
फुसकन. साईडला हो नका.
त्रास झाला अजून
याला आपण एक किट वापरले नेहमीसाठी आणि सेफ्टी म्हणून त्या किटचा वापर केला जातो.
हा, ते नेमका पेटीमधून आहे का मीच उचलीत होतो नेमका गपकन ते आढळलं का
तर त्याला अगदी सेफली आपण ताब्यामध्ये घेऊ, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
सापडलं बरं झालं. चल. मी हा पकडलाय, पेटीमध्ये टाकलाय.
बाहेर कसं येतात?
ठीक आहे, होते ना त्यात.
किटा असणार आहे त्याला. नमस्कार, मी अनमोल बाळासाहेब जगनर. आज आंबोरे गावामध्ये आमच्या राहत्या घरी धान्याच्या खोलीमध्ये अचानक माझ्या मंडळीला श्रद्धाला नाग दिसून आला. तो दिसून आला पण परत काही दिसला नाही. नंतर लक्ष ठेवल्यानंतर तो परत क्रॉसिंगमध्ये धान्याच्या कोठारी खाली गेला. कोठारी खाली गेल्यानंतर बराच वेळ लक्ष ठेवलं पण परत सापडला काही नाही. दादा आल्यानंतर मग थोडंसं वरून शोधाशोध केल्यानंतर तो कोठी बाजूला निघाला. पण मग आम्ही थोडा आरडा केल्यामुळे परत तो लपला. पण लपला कुठे काही सापडले नाही. मग आम्ही सरांना कॉल केला, गिरीश सरांना. गिरीश सर आल्यानंतर मग त्यांनी पेट्या वगैरे उचलायला लावल्या. पेट्यांखाली नेमका अचानक तो आढळून आला पेट्यांखालीच. तर त्यांनी तो आता व्यवस्थितरित्या पकडलेला आहे. आता ते निसर्गात सोडण्यासाठी जातो.
जगनर आंबोरे यांच्या राहत्या घरामध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये त्या ठिकाणी सोडू.